अकबर बिरबलाच्या कथा तुम्ही लहानपणी ऐकल्या असतील. त्यातली एक गंमतशीर कथा आहे. बादशहा अकबर विचारतो, आपल्या राज्यात कावळे किती? बिरबल सांगतो, 3,96,753. बादशहा विचारतो, कशावरून? बिरबल म्हणतो, मोजून बघा. बादशहाला आश्चर्य वाटतं. तो विचारतो, या आकड्यापेक्षा कमी किंवा जास्त भरले तर? बिरबल म्हणतो, सोप्पं आहे. कमी भरले तर काही कावळे मरण पावले आणि दुसऱ्या देशात उडून गेले असं समजायचं, आणि जास्त भरले तर तेवढ्या कावळ्यांचा नव्याने जन्म झालाय असं समजायचं. आपल्या देशात जातीनिहाय जनगणनेच्या प्रश्नावर चालू असलेली चर्चा पाहिली की ही गोष्ट आठवते. देशात नेमक्या ओबीसी जाती आहेत तरी किती? या प्रश्नाबद्दल बिरबलाच्या उत्तरासारखी परिस्थिती सध्या आहे. जातवार जनगणना का करायला हवी, तिची गरज काय, आणि सरकार ती करण्यासाठी तयार का नाहीये, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा हा छोटासा प्रयत्न. महाराष्ट्रात सध्या महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यात. त्यात एक गाजत असलेला मुद्दा म्हणजे ओबीसी आरक्षण. निवडणुकांमध्ये ओबीसी प्रवर्गाला आरक्षण द्यायचं असून त्यासाठी केंद्र सरकारने 2011 सालच्या जनगणनेचे आकडे प्रसिद्ध करावेत अशी मागणी राज्य सरकारने केली होती. कारण आरक्षण द्यायचं असेल तर त्यासाठी नक्की ओबीसींची संख्या आहे तरी किती हे माहीत असलं पाहिजे, आणि ती संख्या कळण्याचा एकच मार्ग आहे.
Sample complete. Ready to continue?